हाय सगळ्यांना, कसे आहेत तुम्ही? मस्तच असतील. काय चाललंय तुमचं? तुमच्याकडे कसं काय पाऊस वगैरे? आमच्याकडे तर खूप पाऊस झाला रात्री पुण्यामध्ये. तर आज रविवार आहे, तर आपण बनवणार आहे आज चिकन बिर्याणी. तर तुम्हाला दाखवते रेसिपी चिकन बिर्याणीची. चला, मी इथे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. एक किलो तांदूळ घेतले मी. चला दाखवते तुम्हाला. हे पहा, इथे एक किलो बिर्याणीचा तांदूळ घेतलेला आहे आणि इथे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. हे एक के जी चिकन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये सगळं हळद, मीठ, सगळा मसाला लावून ठेवलेला आहे मॅग्नेट करायला. पातेल्यात कांदा टाकलाय चिकन शिजू शिजवायला. इकडे याच्यामध्ये खडे मसाले टाकत आहेत आता. हे बघा, हे दालचिनी, तमालपत्र, लवंग, काळी मिरी हे सगळे मसाले टाकून घ्यायचे आहेत पाण्यामध्ये. इकडे चिकन थोड्या वेळासाठी ठेवलं होतं मॅग्नेट करून. हे तांदूळ आहेत. आता हे चिकन शिजवून घ्यायचं आपल्याला. चांगलं शिजवून घ्यायचं चिकन. आता इकडे पाण्याला उकळी आलेली आहे, त्यातून तांदूळ टाकणार आहे. सगळे तांदूळ टाकून घेतलेत. आणि हे तांदूळ आपण ninety percent ninety nine percent शिजवून घ्यायचे आहेत, एक टक्का शिजवायचा नाही आहे. इथे मी बघते चिकन शिजले का. शिजलेले चिकन. इकडे आपलं राईस पण तयार झालेला आहे बिर्याणीचा. असा मोकळा झा व्हायला पाहिजे भात. हे पहा, इकडे बिर्याणीसाठी कांदा कापलाय, तेल ओतलंय पातेल्यात. चला कांदा टाकून घेऊया आपण इथं.
कांदा थोडा लालसर होईपर्यंत भाजायचा आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्या आणि हळद, धने पावडर, जिरे पावडर, परत बिर्याणी मसाला हे सगळं मिक्स करून घ्यायचं याच्यामध्ये. मी दोन पॉकेट बिर्याणी मसाल्याचे टाकलेले आहेत. आणि हे मस्त असं परतून घ्यायचं तेलामध्ये, चिकन टाकायचं आणि मस्त परतून घ्यायचं सगळं. एक दहा मिनटे दहा मिनटं शिजवून घ्यायचं हे मसाला सगळा. चांगलं शिजल्यानंतर मग याच्यामध्ये हे तांदूळ टाकून घ्यायचे, भात केलेला आपण. सगळा भात टाकायचा याच्यात. आणि हे सगळं मिक्स करायचं, चांगलं मिक्स करून घ्या बिर्याणी. हे पहा आपली बिर्याणी तयार आहे. त्याच्यासाठी वरतून एक डालडा टाकायचा, कलर टाकायचे, कोथिंबीर टाकायचं. हवा असेल तर तुम्ही तळलेला कांदा पण टाकू शकता. हे तयार आहे.